स्थानिक गुन्हे शाखा पुणे ग्रामीणची जबरदस्त कामगिरी. रात्रीच्या वेळी हायवेवर वाहनचालकांना मारहाण करून लुटणाऱ्या टोळीचा शोध लावून एकास अटक. यवत पोलीस स्टेशन हद्दीत आठ जून दोन हजार चोवीस रोजी रात्री पावणे एक वाजण्याच्या सुमारास बारामती फाटा पाटस टोलनाकाजवळ पुणे सोलापूर हायवे तालुका दौंड येथे गजानन शिवाजी पाटील वय वर्ष त्रेपन्न हे थांबले असताना सदर ठिकाणी मोटरसायकलवरून चार अनोळखी इसम यांनी लोखंडी वस्तूने मारहाण करून फिर्यादी गजानन यांच्याकडील मोबाईल व दहा हजार रुपये जबरी चोरी करून घेऊन गेले होते. सदर गुन्ह्याचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखेचे माननीय पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एक टीम करीत होती. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश लंगुटे, पोलीस हवालदार दीपक साबळे, पोलीस हवालदार जनार्दन शेळके, पोलीस हवालदार राजू मोमीन यांनी आरोपी अभय संजय चव्हाण राहणार भीमनगर दौंड जिल्हा पुणे यास बारामती शहरातून ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्यासंदर्भात तपास केला असता त्याचे साथीदार नितीन बाळू काळे, बोक्या बाळू काळे, चेंग चिंगळ्या काळे सर्व राहणार वागदरी तालुका श्रीगोंदा जिल्हा अहमदनगर याच्यासोबत गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण पंकज देशमुख साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक संजय जाधव साहेब बारामती, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी स्वप्नील जाधव साहेब दौंड उपविभाग, माननीय पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर साहेब स्थानिक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश लंगुटे, पोलीस हवालदार दीपक साबळे, पोलीस हवालदार जनार्दन शेळके, पोलीस हवालदार राजू मोमीन यांनी केली आहे. सदर आरोपींची वैद्यकीय तपासणी करून पुढील कारवाईसाठी यवत पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे.